मागील काही दिवसात मराठी सिने इंडस्ट्रीतून एकापाठोपाठ एक दुःखद बातम्या समोर येत आहेत. त्यामुळे कलाकारासह चाहत्यांना देखील खूप मोठा धक्का बसत आहे. त्यातल्या त्यात ते जे जास्त जवळ होते ते तर अजूनही स्वतःला दुःखातून सावरू शकले नाहीत. अभिनेत्री प्रिया मराठे हिचं एकतीस ऑगस्ट रोजी कर्करोगाने दुःखद निधन झालं. वयाच्या फक्त अडुळीसाव्या वर्षी तिनं अखेरचा श्वास घेतला. प्रियाचा चुलत भाऊ अभिनेते सुबोध भावे फार कमी लोकांना ठाऊक आहे. प्रियाच्या अशा अचानक जाण्याने तो खूपच भावूक आणि दुःखी झाला आहे. त्यांनी प्रियाच्या काही आठवणींना उजाळा दिला आहे. प्रियाने आणि मी तू भेटशी नव्याने या मालिकेत एकत्र काम केलं होतं. त्यात ती निगेटिव्ह भूमिका साकारत होती. मात्र मालिकेदरम्यानच तिला कर्करोग झाल्याचे कळाले आणि तिने मालिका सोडली. प्रियाने मात्र या दिवसात कोणालाही भेटू दिलं नाही. या प्रसंगाशी ती एकटीच झटत राहिली आणि दुर्दैवाने ती आज आपल्यात नाही. तिच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तू तिथं मी या मालिकेतून तिने कलाक्षेत्रात पदार्पण केलं होतं आणि तिची ही मालिका खूपच फेमस झाली होती. तसेच पवित्र रिश्ता या हिंदी मालिकेमध्ये देखील वर्षा हे पात्र तिने साकारले होते. तर मंडळी, आपल्या चॅनेलच्या परिवारातर्फे अभिनेत्री प्रिया मराठे हिला भावपूर्ण श्रद्धांजली.